दहशतवादी पथकाकडून मोठी कारवाई जी आहे ती पुण्यातील कोंढवा परिसरात करण्यात आलेली आहे. आपण आहोत कोंढवा परिसरामध्ये मिठानगरमध्ये असणारा हा जो फ्लॅट आहे याच फ्लॅटमध्ये अनधिकृतरित्या जे आहे ते टेलिफोन एक्सचेंज खरं तर सुरू होतं आणि ही सर्व कारवाई जी झाली आहे याच्यामध्ये जवळपास साडेतीन हजारांहून अधिक जे सिम आहेत ते जप्त करण्यात आलेले आहेत. वायफाय असतील त्यासोबतच न वापरलेले सात सिमचे बॉक्स जे आहेत ते याच्यामध्ये एकूणच आत्ता जमा करण्यात आलेले आहेत. आणि ही जेव्हा कारवाई झाली तेव्हा इथेच राहणारे जे काही लोक आहेत तर ते आपल्यासोबत आहेत ज्यांनी सगळी कारवाई होताना पाहिली आहे. कारवाई जेव्हा झाली तेव्हा तुम्ही इथे होतात, नेमकं काय आतनं बाहेर सामान काढलं, काय काय चित्र इथे पाहायला मिळतं?
मॅडम ॲक्च्युली काय आहे, कारवाई तर सकाळीच झाली होती वाटतं आणि अकरा साडे अकरा वाजता काही अजून गर्दी होती आणि काही जे डिपार्टमेंटचे लोक होते त्यामध्ये आपले काही लोक होते, त्यांनी बोललं की बाबा वरती येऊन जे काही सामान आहे ते आत ठेवायला, पोलीसच्या गाडीमध्ये ठेवायला मदत कर. ते हिशोबाने मी आत आलो होतो. तर तेव्हा काही राउटर भेटले आणि बॅटरीज होते, इन्व्हर्टर बॅटरी वगैरे, ते सगळे फक्त घेऊन जाऊन आपण गाडीमध्ये ठेवलं.
तुम्ही जेव्हा या हा जो फ्लॅट आहे इथे आत गेला तेव्हा नेमकं काय चित्र होतं, म्हणजे काय कशा पद्धतीने हे सगळं जे वस्तू आहेत त्या ठेवल्या होत्या?
बॉक्सेस होते, राउटरचे बॉक्सेस होते आणि सगळं जे आहे काहीतरी कुठं कुठं फेकलेलं होतं, काही चेकिंग झाली असेल त्यांचं जे पण आहे, तर काहीच माहीत नाही मला की आतमध्ये जे वस्तू भेटले ते पोलिसांनी घेऊन आले खालती.
हा जो व्यक्ती आहे तर तो नेमका इथे किती दिवसांपासून राहत होता? काही
सहा महिने झाले त्यांना, सहा महिनेपासून इथं राहत होते ते आणि ते इथं राहत होते, आम्हाला पण काही माहीत नाही आणि त्यांचं काय चालू होतं. आज सकाळी जे आहे ना झाल्यानंतरच माहीत पडलं सगळं की असं असं विषय म्हणून.
नक्कीच. तर ही जेव्हा कारवाई झाली तेव्हा हे जे इथले काही लोक आहेत तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेतलेलं आहे की नेमकी कशा पद्धतीने कारवाई करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर हा जो फ्लॅट आहे या फ्लॅटमध्येच हे सर्व अनधिकृतरित्या जे आहे ते कॉलिंग सुरू होतं. आंतरराष्ट्रीय कॉल जे आहेत ते इथे येत होते आणि ते पुढे जे आहेत ते फॉरवर्ड केले जात होते. यामध्ये आता सध्या पोलीस तपास करतायत, मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नेमकं हे जे कॉलिंग सुरू होतं किंवा अनधिकृतरित्या जे काही सुरू होतं त्याचा नेमका उद्देश काय होता किंवा हा जो नौशाद सिद्दीकी जो आहे तेहतीस वर्ष तो नेमका त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, एकूणच या सर्व गोष्टींचा तपास जो आहे तो पोलीस करतायत. पुन्हा मोना Civic Mirror.